नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आत्ता वाजल्या आहेत 7:30. आज मला थोडीशी साफसफाई करायची होती ना, म्हणून मी लवकर अंघोळ नाही केली, म्हणून अमोलला सांगितलं देवपूजा करून घ्यायला. पण ना उठल्या उठल्या चहा लागतोच, म्हणून आधी मी सगळ्यात आधी चहा ठेवला. उठल्या उठल्या कपाट क्लीन करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं आधी चहा घेते आणि मग नंतर साफसफाईला सुरुवात करते. तर चहा झालेला, दोघांना मस्त चहा ओतून घेतला आम्ही. तर अर्णवची ना एक्झाम आता चालू आहे. आज 2 पेपर आहेत आणि उद्या लास्ट असेल. आणि या महिन्यात ना लकीली सुट्ट्या बऱ्याच आलेल्या आहेत. तर अमोलला मी म्हटलं चला कुठेतरी ना बाहेर जाऊन येऊ आपण फिरून, तेवढंच व्लॉग पण होईल आणि फिरून पण होईल. तर कुठे जायचं ठरवणार ना हे लवकरच तुम्हाला आम्ही सांगू. तर ना मी 12:30 वाजता अर्णवचा एकचा पेपर आहे ना, नाही सॉरी 12 वाजता ना बँकेत निघाली, कारण माझं ट्रान्झॅक्शन सगळे बंद होते, त्याच्यामुळे मला अर्जंट बँकेत जावं लागलं. बँक जवळ आहे, जास्त काही लांब नाही आहे, कळवा नाक्यावर. ऑटोचा प्रश्नच नाही, म्हणून मी फास्ट चालवते, कारण ना 1 वाजता अर्णवला निघायचं होतं. 1:10चं रिपोर्टिंग टायमिंग आहे आणि 1:30चा त्याचा पेपर आहे. आणि 12 वाजता डॉट मी निघाली, कारण ATMमधून पैसे पण निघत नव्हते आणि ट्रान्झॅक्शन पण होत नव्हतं माझं अजिबात. त्याच्यामुळे बँकेचं काम आधी करून घ्यायला मी गेलेली. तर तिथून आली, KYC form भरायचा होता, KYC नव्हती म्हणून सगळं प्रॉब्लेम होत होता. ते झाल्यानंतर अर्णवला मी भात डाळ केलेला, ते जेवायला दिला आणि तसंच शाळेत जायला निघालो. आता आज ना बऱ्यापैकी पाऊस खूप कमी होता, पण लेट होत होता म्हणून घाईघाई चाललेली. आज अर्णवचे 2 पेपर आहेत, 1:30 ते 3:30. तर ना हा व्हिडिओ मी अर्णवला घेऊन निघाल्यानंतरचा आहे. तर तो त्याची रस्त्याला बडबड चालू होती, पेपर असा गेला तसा गेला, हे केलं ते केलं मम्मी. तर आता आम्ही प्रभाग समितीच्या इथे पोचलो. त्याला ना स्टँड घ्यायचा होता, स्टडी टेबल, बसून जो अभ्यास करतो ना खाली तो, तर तो मी घेतला 500पर्यंत. छान आहे, म्हणजे क्वालिटी खूप छान आहे, कारण अन्वीनच त्याच्यावर मस्ती करणार बसणार वगैरे, म्हणून चांगल्या क्वालिटीचाच घेतला.
तर तो खूप खुश होता ते घेतल्यामुळे. हे बघा, असा आहे तो, ॲडजस्टेबल आहे आणि बोर्ड असतो ना त्या टाईपमध्ये आहे. त्याच्यावर तुम्ही लिहू शकता आणि पॅड टाईप पण आहे. तर ना आली, पाऊस एवढा जोरात होता ना, छत्री एकच होती आणि हा पॅड माझ्याकडे होता ना, त्याच्यामुळे मला भिजावं लागलं. अन्वी नेमकी झोपलेली. अर्णवला आणायला जायच्या वेळेस मी आईला घरातच थांबवलेलं माझ्याकडे. खूप भिजलेली, त्याच्यामुळे पहिले केस बांधून घेतली. अर्णवचा अभ्यास असल्यामुळे ना दिवसभर व्हिडिओ करायला नाही जमत, जेवढं होईल तेवढी करते. संध्याकाळी अमोल यायच्या आधी अन्वी ना अशी खेळत होती. तिच्या पर्सची हे जो हँडल असतो ना तोच काढला तिने. ते इथून ना समोरून काकींच्या मुलाने तिला हाक मारली म्हणून ती त्याच्याकडे जायला निघाली. आई पप्पा येऊन बसलेले. बंटी पण कामावरून आला ना की थोडासा रिलॅक्स होतो इथे बसायला. अर्णव डॉट 8:30 का 8:45 वाजता क्लासवरून आला. ट्युशनला जातो तो 5:30 वाजताच, कारण ना एक्झाम चालू आहे त्याच्यामुळे एक्स्ट्रा टाईम घेतात. तेव्हा पण पाऊस पडत होता म्हणून त्याला हेअर ड्राय करून घे सांगितलं आधी. तर मॅडम चालल्यात समोर काकींकडे. आता किती एक दीड तास येणार नाही. तर अर्णव जो येईल ना घरी त्याला सगळ्यांना तो टेबल दाखवता. आता बाबांना दाखवतोय की असा असा टेबल आहे म्हणून. तर जेवाय अमोल अजून आले नव्हते. बाबांनी स्टँड बघितला तो आणि भरून ठेवला. जेवणाचं काय करायचं म्हणून मी सांडगे असतात ना ते भिजवलेले उन्हाळ्यातले, त्याचा रस्सा केला. रस्सा, थोडीशी भाजी आणि अमोलला पाणी ठेवलं गरम करायला. हे बघा, भाकऱ्या आणि भात. मग भाजीचं काय करायचं तर मी म्हटलं कांदे पण जवळ होते, बेसन पोळं करायचं होतं, पण नंतर कॅन्सल करून मी म्हटलं चला भजीच टाकूया पटकन. मग अगदी थोडीशी भजी होईल ना एवढंसं मी पटकन पीठ मळलं त्याचं आणि भजी टाकायला सुरुवात केली. अमोलला म्हटलं तुम्ही आल्याला पहिला आंघोळ करून घ्या, मस्तपैकी गरम गरम भजी खाऊन घेऊ. 9 वाजलेले, डॉट 9 वाजता अमोल आलेले आहेत.
इथे ना 8 ते 9 वाजेपर्यंत साईबाबांची सिरियल लागते. ती मला एवढी आवडते ना, ती मी काहीही असू दे काम, ते सगळी पेंडिंग ठेवते, पण आधी ती सिरियल बघते. तर अमोलला म्हटलं तुम्ही आंघोळ करून घ्या, मी पटकन भजी काढून घेते. अर्णव गावच्या आईचा फोन आलेला, तिच्याशी गप्पा मारत होता, मला हे पाहिजे ते पाहिजे गणपतीला. तर त्यांच्या गप्पा चालल्या आहेत, मी एका साईडला भजी तळते. अन्वी नाही आहे ना, तर म्हटलं पटकन जेवून घेऊ आधी. भजी गरम गरम काढेपर्यंत अर्णवला धीर नाही, त्याला खायला पाहिजे होते. अर्णव ना दरवर्षी गणपती येतो ना त्यावेळी 8-10 दिवस ना आधी क्ले घेतो, क्लेचा गणपती, छोटासा गणपती बनवतो दरवर्षी. म्हणजे जसं त्याला समजायला लागले ना तेव्हापासून तो स्वतः हाताने गणपती बनवतो. तर मागच्या व्हिडिओमध्ये तर नाही एवढं क्लिअर दाखवता आलं, पण यावेळेस मी तुम्हाला नक्की दाखवेल की तो कसा बनवतो. तर चला आता मी पटापट भजी टाकून घेते, कारण जशा भज्या काढत होते ना तसं गरम गरम घरातले खात पण होते. रोज रोज ना भाजीचा खूप कंटाळा येतो आणि त्यात आता श्रावण चालू झाला आहे, त्याच्यामुळे ना मार्केटमध्ये जिथे बघाल तिथे हिरव्या पालेभाज्याच दिसतात. आणि हिरव्या भाज्या म्हणजे भेंडी, घोसाळं, शिराळं, गवार अशी भाज्या भरपूर आहेत, घेवडा, त्याच्यामुळे. तर 9:30 होत आलेले, 9 वाजता CID लागतो, ते बघता बघता आम्ही जेवायला सुरुवात केलेली आहे. भजी, सांडग्याची भाजी आणि भाकरी. आईकडे ना वहिनींनी बीटाची भाजी केलेली. बीट काही ना बीट आवडत नाही ना, तर बीटाची भाजी पण करतात. तर ती कशी करायची हे तुम्हाला सांगेल मी, जर कमेंट्समध्ये तुम्ही विचारलात तर. पण खूप छान लागते भाजी केल्यावर, नक्की पहा, मुलांनाही आवडेल अशी आहे. तर ना आमचं जेवण झालं ना की पटकन बाकीची कामं आवरून एडिटिंग नाही करून घेत, स्पीच देत नाही मी. स्पीच सकाळी देते किंवा रात्रीची मध्यरात्री 1:30-2 वाजता देऊन घेते. तर आता वाजले आहे 11:30. ऑलमोस्ट सगळी कामं झालेली होती, पण अन्वी काय झोपायला मागत नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलात तर ती जस्ट झोपून दुपारीच संध्याकाळीच उठलेली, त्याच्यामुळे लवकर झोपायला मागत नव्हती. तर किचन वाटा थोडासा क्लीन केलेला, थोडं कणकणी वाटत होती म्हणून मी पडून घेतला. तर अमोलला बोलली लास्ट व्हिडिओ आहे ना तो तुम्ही करून घ्या, मग मी एडिटिंग करून घेईन. तर थोडंसं गॅस आवरावर करायचं होतं, ते अमोलने आवरून घेतल्यानंतर आणि मुलांना बदाम भिजत घातले. तर मला तर झोप भरपूर आलेली, पण या मॅडम झोपायला मागत नव्हत्या. 12 वाजलेले. आज ना 2 वेळा पावसात भिजणं झालं ना, त्याच्यामुळे थोडीशी कणकणी वाटत होती, म्हणून बाकीचे व्हिडिओ अमोलने केलेले. तर कपडे राहिलेले, कपडे मी ॲज युजल सकाळीच लावेल. बाकीचं बघू आता सकाळीच काय ते. तर अन्वी झोपल्याशिवाय ना आम्ही नाही झोपू शकत. तिला काय खेळायची हौस येते ना रात्री माहिती नाही आहे, पण तिची झोप छान झालेली, त्याच्यामुळे ती झोपेल असं वाटत नव्हतं. म्हणून आम्ही काय करतो, लवकर सगळे अंथरूण वगैरे टाकून ना फक्त पडायचं म्हणून अंथरुणाला पडून घेतो लाईट्स ऑफ करून. तर आत्ता वाजले आहेत बघा किती, 12, 11:45 झालेले आहेत. आणि हा ना रात्री 1:30 वाजता उठून केलेला, कारण हे दोघंही झोपत नव्हते, यांची मस्ती चालू होती. रात्री 1:30 वाजताची ही व्हिडिओ आहे. नाही मला झोपून दिलं, अमोलला ह्या दोघांची मस्ती चालू होती. हे पहा. आणि त्या सकाळी ना लवकर उठायचं असतं, पण या मुलांना कुठे कळतं, कारण हे स्वतःहूनच 11 वाजता उठतात. तर व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून पुढचे येणारे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील.
झालं? Okay, fine.
तर सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट, काळजी घ्या, टेक केअर.